गुड इव्हिनिंग सर्वांना. आज एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत स्ट्रोक. स्ट्रोक म्हणजे काय? न्यूरोलॉजी विभागाच्या डॉक्टरांच्या मते स्ट्रोक तेव्हा होतो जेव्हा रक्तवाहिन्यांमध्ये रक्ताच्या गुठळ्या किंवा प्लेक्सच्या स्वरूपात चरबी जमा होते. यामुळे मेंदूला होणारा रक्तप्रवाह कमी होतो किंवा पूर्णपणे बंद होतो. हे रक्तातील ऑक्सिजन आणि पोषण तत्वाचा प्रवाह अवरोधित करते, ज्यामुळे मेंदूच्या पेशी काही मिनिटातच मरतात. मेंदूतील रक्तस्राव काही प्रकरणांमध्ये स्ट्रोक देखील होऊ शकतो, जेव्हा नुकसान खूप मोठे असते. स्ट्रोकचे दोन स्तर आहेत, मिनी स्ट्रोक आणि स्ट्रोक. मिनी स्ट्रोक म्हणजे काय? एक मिनी स्ट्रोक तेव्हा होतो जेव्हा नुकसान फक्त काही मिनिटे टिकते आणि मेंदूवर कायमस्वरूपी प्रभाव टाकत नाही. त्याची लक्षणे इतर स्ट्रोकसारखीच असतात आणि अनेकदा येऊ घातलेल्या मोठ्या स्ट्रोकची चेतावणी म्हणून घेतली जातात. तर स्ट्रोकमुळे मेंदूला कायमचे नुकसान होऊ शकते आणि दीर्घकालीन अपंगत्व येऊ शकते. हे जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे. म्हणून स्ट्रोकचे सर्व लक्षणांबद्दल जागरूक असणे आवश्यक आहे. शरीराच्या काही भागांना मुंग्या येणे. स्ट्रोकचा अनुभव घेणाऱ्या व्यक्तींना त्याच्या चेहऱ्यावर, हातावर किंवा पायावर अर्धवट अर्धांगवायूचा अनुभव येऊ शकतो. बहुतेक प्रकरणांमध्ये एका बाजूला दिसून येते. हे ओळखण्यासाठी त्याचा किंवा तिचा हात पाय वर करण्यास किंवा हसण्यास सांगितले जाते. डोळ्यांचा प्रकाश कमी होणे. अचानक आंशिक किंवा पूर्ण दृष्टी कमी होणे हे आणखी एक लक्षण आहे ज्याची जाणीव असणे आवश्यक आहे. हे एका किंवा दोन्ही डोळ्यांमध्ये होऊ शकते.
स्ट्रोकच्या काही प्रकरणांमध्ये रुग्णाची दृष्टी येऊ शकते आणि जाऊ शकते, तर आंशिक दृष्टी कमी होणे कमी तीव्र असते. रेटिनल धमनी अडथळ्यामुळे डोळ्यात रक्ताची गुठळी तयार होते, ज्यामुळे कायमचे अंधत्व येऊ शकते. हे स्ट्रोकमुळे देखील होते. समतोल बिघडणे. मेंदूला हानी झाल्याची प्रतिक्रिया म्हणून तात्काळ चक्कर येणे, असंतुलन आणि समन्वय कमी होणे होऊ शकतो. त्यामुळे रुग्णाला चालणे, बसणे, हालचाल करणे कठीण होते. गंभीर डोकेदुखी. अज्ञात कारणाशिवाय असह्य डोकेदुखी हे एक महत्त्वाचे लक्षण आहे, ज्याकडे दुर्लक्ष केले जाऊ नये. मनात काहीतरी चुकीचं असल्याचं हे पहिलं लक्षण आहे. स्ट्रोकनंतर पुनर्प्राप्तीसाठी वैद्यकीय तज्ज्ञांचा वेळेवर हस्तक्षेप महत्त्वाचा आहे. स्ट्रोकच्या लक्षणाबद्दल जागरूक आणि सक्रिय असणे आणि नियमित चाचण्या घेणे सर्वोत्तम उपचारासाठी आवश्यक आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.